हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला आज आपण मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी आणि वांग्याचं भरलेली वांगी बनवूया. ठीक आहे, चला. हे बघा, हे साबुदाणा आहे भिजवलेलं रात्री. त्याच्यानंतर आपलं हे एक वाटी हे टाकायचे आपल्याला, शेंगदाण्याचा कूट टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपलं हे मीठ टाकायचं आहे. ह्याला एक जीव करायचं हलवून आणि मिरच्या टाकून एकदम सिम्पलशी बनवायची, जास्त काही टाकायचं नाही. बटाटे बिटाटे अजिबात नाही टाकायचं. तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकू शकता, नसेल तर नका टाकू. आता नाही टाकत मी बटाटा बिटाटा. हे बघा, असं आहे मूगफली, असं पण हलवून घ्यायचं, मीठ सगळीकडे लागायला पाहिजे. हे बघा, चला आता हे मिरच्या घेते मी चार पाच. ह्याला मी लांबक्या लांबक्या अशा उभ्या मुद्दाम कापते, कारण की पोराच्या तोंडात जायला नाही पाहिजे, मला अशा उभ्या उभ्या मिरच्या कापते एकदम. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या कापून घेते का तर तोंडात यायला नाही पाहिजे म्हणून. ठीक आहे, चला चला आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया. हे बघा, तेल चांगलं गरम होऊन द्या. आता चला, घरामध्ये कोणाचा उपास नाही, काहीच नाही, तर आपण जिरं टाकूया. ठीक आहे, हे जिरं फुटायला पाहिजे, कारण की उपास कोणाचाही नाही, हे सगळ्यांसाठी असं मजा मजाने खायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा जिरं टाकले, त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकलाय आणि हे मिरच्या टाकल्या एकदम. हे चांगली अशी मच्छी सॉरी मिरची फ्राय करायची तेलामध्ये, बघू शकता. त्याच्यानंतर यामध्ये मीठ टाकलंय, शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि हे साबुदाणा. तर चला आता ह्याला परतून घेऊया मस्तपैकी एकदम. तर आता ह्याला झाकून ठेवूया थोडंसं. ठीक आहे, स्लोवर झाकून ठेवूया, स्लोवर एक पाच मिनटं. ठीक आहे, हे वांगे आहेत बघा, मी म्हणजे अशी कापून घेतलेली, आतमध्ये असं बघायचं, किरकं बिरकं सगळं बघायचं. आणि ह्यासाठी मी हे वाटण घेते बघा करून. हे खोबरं आहे थोडंसं आणि हे लसूण अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि ह्याच्यामध्ये सुका मसाला नंतर टाकते, हे वाटून घेते आधी एकदा. ठीक आहे, चल तर आपण हे हलवूया. चला, चला आता हे उलटं पालटं करायचं आपल्याला. हे बघा, ह्याला अजून पाच मिनटं पकवायचे आणि हे आपला साबुदाणा होत आहे. ठीक आहे, हे बघू शकता हे खुला खुला झालेला आहे. आणि अजून पाच मिनटं झाकून ठेवते एकदा. चला आता हे आपण काढून घेऊया. हे बघा, हे सगळं वाटले मी, खोबरं, लसूण, अद्रक आणि धनिया हे काढून घेतलं मी. आता ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आपल्याला. आता हे आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला हळद टाकायची, हे थोडंसं मिरची पावडर आहे थोडीशी ही, आणि हे धनिया पावडर आहे. ठीक आहे, आणि हे जिरा पावडर आहे जरा थोडंसं, आणि हे आपला गावरान तिखट आहे. हे गावरान तिखट एक चमच टाकते एकदा. ठीक आहे, तर ह्याला थोडंसं असं मॅश करायचं, असं ह्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं ह्याच्यावर, असं ह्याला एक जीव करायचा, असं असं जीव करायचा. हे सगळं आपलं हे काढायचं, वांगी पाण्यातनं काढून ठेवायची साईडला. ठीक आहे, हे बघा असं जीव करायचं. मसाला पहिला थोडं चाकून बघायचं, ह्याच्यामध्ये काही कमी आहे काही नाही. ठीक आहे, बरोबर आहे. आता हे असं करून ह्यात मसाला म्हणजे भरायचं सगळं आपल्याला, हे असं करून भरायचे, असं करून सगळ्या वांग्यातने आपण हे भरून घेऊया. ठीक आहे, चला हे बघा, हे सगळे वांगे मी भरून घेतलेले आहेत. तर आपण फोटो काढते. चला तर आता हे बघा, तो खोलूया आपण हे. बघा, हे सगळं मसाला, वांग्याचा मसाला होतो तर मी ही आपल्या साबुदाण्याची खिचडी बनली आहे. बघा, हे बघा मस्त झालेली आहे. वाव, बघा हे बघा, हे झालेले आहे आता सध्याला. हे लाईटीमुळे जरा अलग दिसते, पण बघा हे खुलं खुलं झालेले आहे. बघा हे बघा, ठीक आहे. तर ही आपली रेसिपी एकदम सिंपल एकदम. ठीक आहे, चला साईडला करूया आणि आपण वांग्याची भाजीची तयारी करूया. चला ह्याच्यावर आपण थोडासा धनिया पण टाकूया. हे बघा, अरे सांडली. ठीक आहे, बस झालं धान्य. चला चला, ते वांग्यासाठी मी कढाई घेतलेली आहे, तेल थोडंसं टाकते. ठीक आहे, चला चला, ह्याच्यामध्ये मी हिंग टाकते, जरा तेलावर हिंग टाकते आणि हा मसाला वांग्याशी टाकून देते एकदा. हे बघू शकता, तर ह्याला फक्त असं खालीवर खालीवर करायचे आणि ह्याला तेलावर फक्त असं फ्राय करून घ्यायचं वांग्यांना. हे बघा, आता ह्याला कमसे कम दहा पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आहे मला. ठीक आहे, चला, ह्याचं झाकण आहे, दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं स्लोवर एकदम. ठीक आहे, चला तुम्ही दहा मिनिटांनी खोलून बघते आता. हे बघा बघा, हां, खूप छान वाटतं. अजून हे थोडंसं दहा मिनटं अजून मी पकवणार. बघा कितीतरी कलर मस्त आलेला आहे, बघितलं का? बघा, मी यात खोबरं टाकले आणि लसूण, अद्रक, मिरची, सो थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. बघा थोडंसं तेल सुटलं एकदम, खोबऱ्याला तेल सुटतं माहिती आहे ना तुम्हाला. आणि ते पण सुकं खोबरं, ओलं खोबरं नाही टाकलं मी. आता वांग्याला कलर किती मस्त आला बघू शकता तुम्ही. तर ह्याला मी अजून एक दहा मिनटं स्लो ठेवून देणार, नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया. ठीक आहे, चला चला, आता हे बघा वाफेतनं बाहेर काढते. आता हे आपल्याला हलवायचे. बघा मस्तपैकी एकदम फ्राय झालेलं आहे वांग. आता हे आपल्याला ह्याचं पाणी टाकायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे आपल्याला, एकदम शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. बघा कलर पण किती छान आला आहे आणि हे पण बघू शकता, हे शिजण्यासाठी मी पाणी टाकले. आता ह्याला स्लोवर ठेवून द्यायचं आहे, शिजल्यावर तुम्हाला दाखवते मी एकदा. ठीक आहे, चाकून बघते मी काय कमी आहे, काय कमी नाही, काहीच नाही, बरोबर आहे. तर बघा आपली भाजी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हे टाकायचे आपल्याला कोथिंबीर टाकायची एकदम. ठीक आहे, तर चला बघूया. बघा किती मस्त रस्से उतरायला लागलेले आहे. आता ह्याला अजून एक एक दहा पंधरा मिनटं स्लोवर ठेवायचं आणि असं हे झाकून ठेवायचं. मी आता खोलून बघितलं होतं तर खूप छान बनते. आणि ह्याला असं झाकून देऊया आणि दहा पंधरा मिनटानंतर परत खोलून बघूया. चला हे बघूया आपण. मस्तपैकी आता ही रस्सी पिवायला लागलं आहे. तर आता थोडंसं ह्याला शिजत आलं आहे, थोडंसं बाकी आहे. आणि आता ह्याला पाणी आपण कम करूया. ठीक आहे, चला मस्तपैकी रशी उतरले. ह्याच्यावर आता आपल्याला हा कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला बंद करायचं आहे एकदा. ठीक आहे, कारण हे आता आपल्याला भाकरी संग खायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी रस्सा ठेवलेला आहे मुद्दाम एकदम. ठीक आहे, बघा हे आपलं कालवण झालेलं आहे, भरलेलं वांगं आहे. आता थोडंसं मी आटवलं पण अजून, बघू शकता कसं वाटते कसं नाही. बघा किती मस्त रस्सा झालेला आहे. आता मी दादा वहिनीला डब्याला देणार आहे वांग्याचं भरीत, म्हणजे वांग्याचं कालवण. हे हे बघा छानसं वांगं भरलेलं आहे. ठीक आहे, जास्त हलवायचं नाही म्हणजे जरा वांगे तुटणार नाही पण. हे बघा कसं वाटतं तुम्हाला कालवण नक्की सांगा. ठीक आहे, चला आपण खाली उतरूया आपण. हे बघा एकदम छान झालेलं आहे, चाकून पण बघितलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये मला दोन तीन भाकऱ्या करणार, वहिनीला पण भाकरी देणार, दादाला पण म्हणजे भाकरी देणार, म्हणजे वकील दादा अमित कटारनवले ह्यांनासुद्धा भाकरी देणार आणि त्यांच्या मिसेस त्यांनासुद्धा मी भाकरीच देणार एकदम. ठीक आहे, आणि चला हे ठेवूया आणि तवा मांडूया एकदम. ठीक आहे, चला चला आता आपण भाकरीला हे सगळं घेतलेलं आहे, पाणी घेतलं आहे. आता हे आपण भाकरी करणार आहे. हे बघ आता आपण ह्याला मध्ये पाणी टाकून मस्तपैकी एकदम हे करणार एकदम. पाला आहे पण मुद्दा मी छोटंसं थाली घेतली. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आता आपल्याला आता तुम्हाला गावाकडच्या रेसिपी बघायला भेटते ना एकदा. ठीक आहे, तर ही रेसिपी आता तुम्ही आपण एकदा गावाला पण बनवली होती वांग्याची भाजी, तर तुम्हाला तेच ते वाटल्या चांगली वाटली का हे चांगली वाटली मला नक्की कमेंटमध्ये पण लिहा. अलग अलग तुम्हाला भाज्या मी शिकवत जाईन एकदम. हे बघा आता हे भाकरीचं पीठ बघा मी असं असं मळती, जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार तेवढ्या भाकऱ्या चांगल्या येणार. हे बघा घसरा देतो, जसं आपण कपड्याला कसा घसरा देतो तसा घसरा द्यायचा कपड्याला सारखंच. हे बघा पाण्याचा हात घ्यायचा हलकाचाच, हे असं पीठ मळायचं. अजून एकदा पाण्याचा हात घ्यायचा. बाई इथं बघ ना, हे बघा असं पीठ चांगलं मळायचं एकदम असं. नंतर असं फिरवायचं, कुठेही पीठ नसावं म्हणून. त्याच्यानंतर एवढी गोळी घ्यायची. तर आता आपल्याला ही असा गोळा तयार घ्यायचा आहे. तर ह्याच्यावर असं करायचं, हे बघा असं पा पीठ टाकायचं, दोन्ही हाताला लावायचं आणि असं अशा भाकऱ्या तयार करायच्या.
आता काल मला कोणी तर कमेंट केली होती की तुला तू आम्हाला तांदळाची भाकरी दाखवली होती, पण खरंच सांगते मी तांदळाची भाकर केलेली, असं नाही की म्हणत मी की नाही केली, पण ते अलग केली होती. कशी माहिती आहे का, तर ते भाक तांदळाचं पीठ मी अलग होतं मोठं, मला तसं येत नव्हतं, पण हे जे काल शिकली ना ते खरोखर चांगले मला आवडले एकदम. तर तसंच मी भाकऱ्या बनवणार. हे बघा आपली भाकरी आता आपल्या तवावर टाकायचं, ठीक आहे. चला आता हे बघा आपला तवा आहे, ह्या तव्यावर आपली असली भाकरी ही टाकायची. बघू शकता दोन मिनटं आहे ना थांबवून द्यायचं एकदम. आता ह्याला बघा आपण पाणी लावायचं, इकडे बघा. आता हे चपात्याचा तवा आहे, चपात्याचा आणि भाकरीचा तवा अलग अलग कधी पण ठेवायचा एकदा. हे बघा आता आपल्या ह्याला पलटी मारायचे बघा, आणि असा हात फिरवायचा एकदम, ठीक आहे. आता शिकून दुसरी भाकरी लगेच तयारी करायची. आता हे बघा आपण भाकरीला बघूया, हे भाकरी अशी शेकलेली आहे, तर अजून थोडीशी शेकून द्यायला. जर तुम्हाला आहे ना गॅसवर सुद्धा तुम्ही भाकरी भाजू शकता आणि तव्यावर पण. तर आता ही आपल्याला तव्यावर भाजून बघते ही भाकरी एकदम, ठीक आहे. हे चांगली तर कच्ची राहते, हे तर असं करून दाबायचं आणि थांबायचं जर दोन मिनटं. आता हे बघा असं हे करायचं, त्याच्यानंतर ही भाकरी असं करून ठेवून घ्यायची तव्यावर. तव्यावर पण फुगते असं नाही की नाही, पण गॅसवर सुद्धा फुगते एकदम. हे बघा फुगली ना गॅ तव्यावर सुद्धा भाकरी टमकी बघ बघा चीज पराठ्यासारखी भाकरी फुलली आपली, फुलली का नाही बाई? हे बघा बघा भावांना बहिणींना कसं वाटतंय तुम्हाला बघ बघितलं का बघा, ठीक आहे. चला तुम्हाला अशा तुम्हाला सगळ्या भाकऱ्या मी दाखवेन एकदम, ठीक आहे. बघा आता ही भाकरी पण मी काढली, आता दुसरी भाकरी आपण टाकूया. तर तुमच्या संग बोलते मी, तर तुम्हाला कशी वाटली आपली रेसिपी कशी नाही नक्की सांगायला विसरू नका एकदम, ठीक आहे. असंच तुम्हाला व्हिडिओ दाखवत जाईन, व्हिडिओमध्ये माफत दाखवत जाईन आणि असं तुम्हाला छान छान भाकऱ्या चपात्या बिपात्या सगळं तुम्हाला दाखवेन एकदम, ठीक आहे. तर सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जास्त जास्त पळवा जरा आपला चॅनल जरा, ठीक आहे. Bye, love you.